ठाण्यामध्ये अचानक हवामानामध्ये सध्या बदल पाहायला मिळतो. हवेमध्ये मोठ्या प्रमाणात सध्या धुळीचे कण दिसतात. गेल्या 1 ते 2 दिवसांपासून हवामान बिघडल्याचं पाहायला मिळतं. धुळेमुळे उंच मजल्याच्या इमारती सुद्धा दिसेनाशा झाल्या. ठाण्यात सध्या हवामानात प्रचंड असा बदल पाहायला मिळतोय. सकाळी खरं तर ऊन पाहायला मिळत होतं, मात्र आता अचानक सोसाट्याचा वारा पाहायला मिळतो. हवेमध्ये मोठ्या प्रमाणात धुळीचे कण सुद्धा पाहायला मिळतात. गेल्या 1 ते 2 दिवसांपासून ठाणे शहराच्या हवामानात बिघाड झाल्याचं पाहायला मिळतंय. बदलत्या हवामानामुळे उंच मजल्याच्या इमारती सुद्धा आता दिसेनाशा झाल्या. पावसाळी वातावरण सध्या ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळतंय. सोसाट्याचा वारा सुद्धा सुटलेला आहे. गेल्या 1 ते 2 दिवसांपासून ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरात हवामानात बदल पाहायला मिळतो. आज सकाळी खरं तर ऊन होतं, मात्र आता दुपारनंतर पावसाळी वातावरण पाहायला मिळतोय. सोसाट्याचा वारा सुटलेला आहे. या बदलत्या हवामानामुळे उंच मजल्याच्या इमारती सुद्धा आता दिसेनाशा झाल्या.